आज डॉक्टर मिकाओ उसुई यांची एकशे एकोणसाठावी जयंती. ग्रेट रेकीतले ग्रँड मास्टर यांचे खूप आभार. आज एक त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही एकत्र इथे जमलेलो आहोत. पीस रेकी फॅमिलीतले सगळे मेंबर्स इथे आहेत. माझ्यासोबत आहे इथे कीर्ती, सुनीताताई, अश्विनीताई आहे, आरोही आहे, स्वाती आहे, संदीप आहे, अजून बरेच लोक येणार आहेत. थोडक्यात आपण आता डॉक्टर मिकाओ उसुईंबद्दल जरासं बोलूया. डॉक्टर मिकाओ उसुई ग्रेट रेकीतले ग्रँड मास्टर यांनीही वैश्विक शक्तीचा शोध घेतला आणि ज्या शोधाद्वारे आपल्याला कळालं की या ब्रह्मांडामध्ये अशा काही शक्ती आहेत की ज्या शक्तीमुळे ही फक्त उपचार पद्धत नसून आपल्या सजीव निर्जीव सगळ्यांमध्ये असलेली ही वैश्विक शक्ती आहे. आणि ह्या शक्तीचा ज्यांनी शोध लावला असे डॉक्टर मिकाओ उसुई यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. हेड ऑफ the department होते डॉक्टर मिकाओ उसुई जपानमध्ये, आणि त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांनी विचारलं की अशी कुठली शक्ती आहे जे लॉर्ड जीसस क्राइस्ट यांच्या सान्निध्यामध्ये लोकं यायची आणि त्यांना बरं वाटायचं. तर त्याचं उत्तर शोधण्यासाठी म्हणून मिकाओ उसुईंनी हा अट्टहास घेतला आणि त्यांनी त्यांचा शोध पूर्ण केला. त्यांचा शोध संपला तो आपल्या भारत देशामध्ये येऊन तिबेटियन संस्कृतीचा अभ्यास त्यांनी केला, पुस्तकं त्यांनी वाचली, त्या भाषाचा अभ्यास केला आणि त्यातनं त्यांना कळालं की आपल्या ह्या तिबेटियन संस्कृतीमध्ये असे काही सूत्र आहेत किंवा अशी चिन्ह आहेत किंवा ध्यानधारणा, त्याद्वारे एक अशी शक्ती आहे जिचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात आणि ती ह्या विश्वामध्ये चराचरामध्ये भरून राहिलेली आहे आणि त्यायोगे तुम्ही सोडवू शकता तुमच्या दैनंदिन जीवनामधली छोटे मोठे जे काही समस्या असतात त्या सोडवायला मदत होते. आणि मग डॉक्टर मिकाओ उसुईंनी क्योटो ह्या आपण त्याला म्हणू शकतो त्यांच्या इकडचा होली माउंटन, त्याच्यावर त्यांनी ध्यानधारणा तपश्चर्या केली जवळपास एकवीस दिवस. एकविसाव्या दिवशी त्यांना एनलाइटमेंट झाली, साक्षात्कार झाला, अनुभूती आली.
आणि जसं आत्ताच वंदनाताईंनी सांगितले की त्यांना कसं चारीधाम ते गेल्या होत्या यात्रेला आणि त्यांना सुरुवातीलाच दत्तगुरूंनी जसं दर्शन दिलं होतं, त्या प्रकारची काही अनुभूती डॉक्टर मिकाओ उसुईंना आली एकविसाव्या दिवशी. आणि मग त्यानंतर डॉक्टर मिकाओ उसुईंनी ही शक्ती सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यामुळे ती आज आपल्यापर्यंत पोहोचली आहे. रेकीमधले बरेचसे रेकी ग्रँडमास्टर झाले, त्यातले थोडेसे आपण बघूया की डॉक्टर मिकाओ उसुई, मग आर्मी मॅन जे दुसरे होते डॉक्टर चिजुरो हयाशी, मग होत्या मॅडम हवायो टकाटा. मग हे त्यांच्या क्लिनिकमध्ये येऊन हे पुढचे रेकीचे मास्टर्स तयार झाले. आणि मग त्याद्वारे अजून एक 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 प्रत्येक मास्टरकडनं एक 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 अटेनमेंट्स पुढे होत गेल्या आणि रेकीतले मास्टर तयार होत गेले. प्रत्येक मास्टरमध्ये थोडाफार फरक आला त्याच्या चिन्हांमध्ये किंवा शिकवण्याच्या पद्धतीमध्ये. आपली जी रेकी आहे ती Usui reiki आहे, आपण उसुई रेकींचे फॉलोअर आहे. आणि मिकाओ उसुईंपासून आपली जी लिनिएज आहे, मी आहे अकराव्या नंबरवर आणि तुम्ही आहात सगळे बाराव्या नंबर. माझ्या अंडर तुम्ही आता तयार होताय तर तुम्ही बाराव्या नंबर. वासंतीताई आपल्या रेकीच्या ग्रँडमास्टर ह्या दहाव्या नंबरवर होत्या. त्यानंतर मला त्यांच्याकडनं दीक्षा मिळाली. त्यांनी पुण्यामध्ये जवळपास तीस रेकीचे मास्टर तयार केले आणि त्या तीस रेकी मास्टरमध्ये मी झाले. आणि वासंतीताई नेहमी म्हणायच्या मला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली की तू भविष्यामधली चांगली रेकी मास्टर होती होशील, म्हणजे असं मी गॅरंटेड तुला सांगते. तेव्हा मी वासंतीताईंना म्हणायचे, नाही वासंतीताई, माझं करिअर पूर्ण वेगळं आहे, माझं इलेक्ट्रॉनिक फील्ड होतं आणि मी पूर्ण माझा जॉब पण त्यात होता. पण आता गेल्या चार वर्षापासून सातत्याने मी ध्यास घेतला आहे या वैश्विक शक्तीचा आणि त्याद्वारे जवळपास दोनशेच्या वर आपण पेशंट केलेले आहेत. रेकी हिलिंगचा ग्रुप आपला वेगळा आहे की ज्यातनं त्याच्यामध्ये हिलिंग सुरू असतात. कोणाच्या फ्लॅटला रेकी द्यायची असती, कोणाच्या नातवाला रेकी द्यायची असती, कोणाच्या आजींना, कोणी आजोबांना, असे आपण वेगवेगळ्या प्रकारे रेकी आपल्या याच्यामध्ये देत असतो. तर रेकी हिलिंगचा ग्रुप वेगळा आहे, रेकी मास्टरचा ग्रुप आहे. आणि मला असं वाटतं की मला वासंतीताईंचे मला खूप आशीर्वाद जाणवत आहेत आणि त्याद्वारे चार वर्षामध्ये माझ्याकडनं रेकीचे मास्टर झालेत. पस्तीसावा आज रेकी मास्टर मी सकाळी अटेनमेंट दिली आणि जवळपास आत्ता जे आपल्या ग्रुपमध्ये आहेत ते एकशे तीसच आहेत, पण त्याच्या अगोदर मी जे रेकी अटेनमेंट्स केल्या त्या जवळपास सत्तरच्या आसपास आहेत. तर जवळपास म्हणू शकते मी की दोनशेच्या वर रेकीच्या अटेनमेंट्स झालेल्या आहे आणि बऱ्यापैकी पेशंट, तर मला असं वाटतंय की ते मास्टर माझ्याकडनं ते काम करून घेतात.
तर असे हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जे आपल्याला मिकाओ उसुईंद्वारे मिळालेले आहेत, त्या मिकाओ उसुईंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ग्रेट रेकीतले ग्रँड मास्टर आणि ज्यांचं लाईफ स्पॅन खूप कमी होता ॲक्च्युली मिकाओ उसुईंचा. का तर जेव्हा ते रेकी शिकले तर त्यांची सुरुवातीचा काळ त्यांनी खूप चांगले झाले होते, त्यांनी ध्यान धारणा केल्यामुळे. तर सुरुवातीचा काळ त्यांनी त्यांच्याकडे जी जपान शहरामध्ये भिकाऱ्यांची वस्ती होती तिथे सात वर्ष त्यांनी व्यतीत केले. फक्त बाबा हे सगळ्यात यांना सगळ्यात जास्त गरज आहे रेकीची असं म्हणून ते तीन त्यांच्यातच राहिले आणि त्यांना ते रेकी देत होते, ज्यांना बरं वाटत नव्हतं त्यांना ते देत होते. पण एक दिवस त्यांना रिअलाईज झालं की ह्या यांच्यामध्ये काहीही चेंज नाही आहे. ते परत काय करतायत तर सगळेजण भीकच मागतायत, अजून काही करत नाही. आणि त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही अजून काही का करत नाही, तर त्यावेळेस त्याच्यावर उत्तर होतं की नाही, आम्हाला हे खूप छान वाटतंय की भीक मागितली की आम्हाला भीक मिळते आणि बरं नसलं तर तुम्ही बरं करता. त्यावेळेस डॉक्टर मिकाओ उसुईंना खूप पश्चाताप झाला आणि त्यामुळे त्यांनी रेकीचे पाच तत्व लिहून काढले. कारण आता गेलेली वर्ष तर परत येणं अवघड होतं. तर त्यावेळेस ते म्हटले की नाही, माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्ष देऊन करत आहे आणि आत्तापर्यंत ह्या आयुष्यामध्ये मला ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ह्या सगळ्या लोकांमध्ये मी ज्या राहून मला जे मिळालं आहे, त्यांच्याकडनं शिकायला मिळालं आहे, मला रेकी दिली आहे मी त्यांना, त्या प्रत्येकाचा मी खूप आभारी आहे आणि माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे, म्हणून मी आता इथून बाहेर पडतो आणि माझ्याद्वारे मी रेकीचं शिक्षण देतो. तिथून ते बाहेर पडले आणि ते म्हटले की मला माझ्यासोबत माझं दुसऱ्यांवर पण प्रेम आहे. याच्याद्वारे तिथून ते बाहेर पडले आणि मग त्यांनी रेकी क्लिनिक सुरू केलं जपानमध्ये. त्यांच्या रेकी क्लिनिकमध्ये एक एक रेकी मास्टर तयार होत गेले आणि त्याद्वारे रेकीचा प्रसार झाला. तर असे great reiki grand master doctor Mikao Usui यांचे खूप आभार. त्यांच्या जयंतीसाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि मी जसं म्हटलं की ही फक्त उपचार पद्धती नाही आहे, तर ओव्हरऑल तुमच्या आजूबाजूला तुम्ही ओळखायला शिका की प्रत्येकामध्ये आहे देवत्व. आणि जेव्हा आपण ह्या देवत्वाचा शोध घेतो तेव्हा आपल्याला हे जग खूप छान वाटायला लागतं. आणि जेव्हा आपण अपेक्षा शून्य होतो, म्हणजे कोणाकडनं कुठल्याही याची अपेक्षा ठेवायची नाही, आणि जेव्हा आपण अपेक्षा करतच नाही तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे हे जग खूप सुंदर आहे.
तर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. कीर्ती आहे माझ्या बाजूला आणि तिची आत्ता मागच्या आठवड्यात झाली आहे रेकी लेवल दोनची दीक्षा तिला दिलेली आहे. कीर्ती माझ्याशी जॉईन झाली, या पीस रेकीशी जॉईन झाली ती मला असं आठवतं आहे की जवळपास तीन महिन्यापूर्वी जॉईन झाली कीर्ती.
हो, हो. अ, माझे अ, रेकीचे अनुभव खूप छान आहेत आणि मला खूप अ, रेकी सुरू केल्यापासून अ, प्रचंड छान वाटतंय आणि अ, मानसिक जे आपली अशांतता असते अ, ती कमी झालेली आहे. इवन मी जे काही मेडिसिन्स वगैरे घेत होते तेही माझे कमी झालेले आहेत. आणि बस रेकी जेव्हा आपण शिकतो तेव्हा शिकतो असं असतं, पण त्याच्यानंतर हा ध्यास लागतो. जसा परमेश्वराचा आपल्याला ध्यास लागतो तसं रेकीच्या मेडिटेशनचा ध्यास लागतो. कारण मॅडम ज्या प्रकारे सकाळ संध्याकाळ मेडिटेशनचं ध्यान घेतात, मेडिटेशनचा जो क्लास घेतात, त्यानुसार म्हणजे ती आता ओढ लागलेली आहे. तो एकही दिवस मिस होऊ नये आणि एकही मेडिटेशन हातातनं जाऊ नये, तर असं वाटतं की आपली पुंजी वाढतच राहावी, ती कमी होऊ नये, म्हणून एकही क्लास मिस करत नाही. आणि रेकीचं मेडिटेशन अगदी नित्यनियमाने करते आणि प्रचंड प्रचंड सुंदर साधन आहे. माझी अशी इच्छा आहे की ज्याला ज्यांना वाटत असेल की आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे त्यांनी प्लीज रेकी करा आणि चांगला अनुभव घ्या.
<clears throat> Thank you Kirti. Sunita ताई जॉईन झालेल्या आहेत. तर सुनीताताई, तुमची रेकी स्तर दोनची दीक्षा झालेली आहे.
हो.
तर एक दोन मिनटं सगळ्यांनी फक्त रे रेकीबद्दल सांगा की काय रेकीमुळे तुम्हाला काय फरक वाटतोय.
बेसिकली अ, जो कायम निगेटिव्हिटीकडे अ, झुकणं होतं ते थोडंसं पॉझिटिव्हिटीकडे तुम्ही येत आहे. आणि जसं-जसं मला वाटतं प्रॅक्टिस अजून होईल किंवा जसं-जसं हे मेडिटेशनचं अजून अ, अ, काय म्हणतात अ, सेशन्स वाढतील, तसं कदाचित अजून पॉझिटिव्हिटी जास्त वाढेल.
सेशन्स
आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की ज्यावेळेस मी सुरू केलं, माझी शुगर होती जवळजवळ सिक्स पॉईंट सेवन आणि एक पंधरा वीस दिवसानंतर पुन्हा केल्यानंतर ती फाय पॉईंट सिक्सवरती आलेली.
अरे वा,
ग्रेट,
म्हणजे डॉक्टर म्हटलं की हां, हे मेडिसिन्स आपण जे दिले होते आर्थरायटिससाठी त्याच्यामुळे शुगर वाढते आणि ते बंद झालेत म्हणून ते शुगर नॉर्मल आली.
ग्रेट.
बट I know की नुसतं त्यांनी नाही होते, नुसतं मेडिसिन्स बंद करून पंधरा दिवसात तुम्हाला हे मॅजिकल रिझल्ट नाही मिळत. याच्या मागे नक्की रेकीचा पण तितकाच हातभार आहे. आणि खरंच प्रत्येकाने हे केलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टींवरती तुम्ही सोल्युशन्स शोधू शकता.
खरंच आहे. <clears throat> मावशी, तुम्हाला काय अनुभव आहे रेकीचा?
अरे बापरे!
आजच माझी दुसऱ्या दुसऱ्या स्तराची रेकीची दीक्षा झाली आणि रेकीच्या माध्यमातून आपण शांत व्हायला लागतो. म्हणजे जे विचार आपल्या मनात निगेटिव्ह येतात ते कमी व्हायला लागतात आणि आपल्या भोवतीचं पण वातावरण आपल्याला असं वाटतं की शांत झालं आहे सगळं. आपल्यामुळं तो फरक होतो का त्याच्यामुळं आपण होतो असं नाही, तर रेकीमुळंच आपल्याला हे जाणवायला लागतं. मेडिटेशन रोज मॅडमच्या साह्याने आपण घेत असतो, त्याचा पण आपल्यावर इफेक्ट होतो आणि त्याचं हे करायचं आहे करायचं आहे असे जे ओढ लागते त्यामुळं पण आपला आपली प्रॅक्टिस व्हायला मदत होते त्याची. आणि हळूहळू त्या चिन्हांचा वापर कसा करायचा ते माहीत होईल आता.
छान. ह्या वयामध्ये पण मावशी शिकल्या आहेत, रेकी स्तर दोनची दीक्षा घेतलेली आहे आणि खूप छान मावशी, तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे डॉक्टर मिकाओ उसुईंची जयंतीच्या दिवशी तुमची रेकी स्तर दोनची दीक्षा झाली आहे.
कौसांच्या स्वामी समर्थांची इच्छा.
खूप हो, गुरुवार पण आलेला आहे.
गुरुवार आहे.
खूप छान. आरोही, तुला काही सांगावंसं वाटतंय?
रेकीमुळे निगेटिव्ह थॉट्स अँड ऑल येणं कमी झालं, लाईक पीस मिळतो त्याने. असं जास्ती विचार नाही आहेत डोक्यात, लाईक आधी यायचे तसे आता नाही आहेत.
दोन महिन्यापूर्वी मला आठवतं की तुला खूप निगेटिव्हिटी निगेटिव्ह विचार येत होते.
हां. हो, आता कमी झालं आहे पहिली दीक्षा घेतल्यानंतर.
तुला जाणवतंय की ही आहे काहीतरी शक्ती आणि ज्याच्याद्वारे?
हो, व्हायब्रेशन्स फील होतात मेडिटेशन करताना. एक पीस भेटतो माइंडला की कमी झालं आता आधीपेक्षा खूप.
खूप छान. <clears throat> स्वाती कीर्तीची बहीण आणि तिची आत्ताच दीक्षा तिची पण आज झाली. स्वाती, तुला काही बोलावंसं वाटतंय? तुझा दीक्षा आपण दिली तर त्यावेळेस तुला काही जाणवलं का, म्हणजे काही?
दीक्षा घ्यायच्या वेळेला मी म्हणजे एकदम शांत अशी झाले होते, कारण मी ॲक्च्युली खूप डिस्टर्ब आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की अ, मी जर हे कंटिन्यू केलं तर कदाचित मला अगदी शांत असं अ, डोकं शांत होईल माझं, विचारांनी जे भरलेलं आहे तर ते पीसफुली मला वाटतं लाईफ माझी पुढची होईल. तर पहिलाच दिवस असल्यामुळे मला काही जास्त सांगता येणार नाही, पण मला आवडलं, छान वाटलं.
नक्कीच स्वाती, नक्कीच छान, तुला आशीर्वाद मिळत राहतील. जिंदे मावशी अगदी खूप काय म्हणतात, अगदी सिन्सिअरली रेकीच्या प्रॅक्टिसला असतात, रोज ध्यानाला असतात आणि आमच्यामधले सिनियर जशा या दातार मावशी तशा जिंदे मावशी. अजून एक आहे मीनाक्षीताई, ते आज नाही आहे, पण हे आशीर्वाद आहे छान आपल्या ग्रुपमध्ये आणि खूप छान वाटतं की अशी लोकं आहेत आणि ह्या वयामध्ये पण यांना शिकावंसं वाटतं आणि देण्याची पूर्ण भावना, म्हणजे समर्पण आपण ज्याला म्हणतो ते यांच्याकडनं शिकावं, की घरामध्ये पण त्या पूर्ण समर्पण असतं त्यांचं, घरात स्वयंपाक वगैरे सगळं अगदी मनापासून सगळं करतात आणि कुठेही अपेक्षाशून्य आपण म्हणतो ना, असं जगलं की मला असं वाटतं की त्या रेकीचे आशीर्वाद खूप मिळतात. अशा आमच्या मावशी. मावशी, तुम्ही काही सांगणार?
तेच ते तेच आहे माझ्याकडे, दुसरं काहीच नाही.
तुमची आत्ता तुम्ही याला जाऊन आला शेगावला, त्याबद्दल काही सांगायचं का तुम्हाला?
नाही, खूप छान वाटलं, पण असं
खूप दिवसांची हां,
चिन्ह काढत होतं त्यामुळे असं थकवा जाणवला नाही, अशी ऊर्जाच राहिली. किती फिरलो, दर्शन छान झालं, मन प्रसन्न आणि घरातही वातावरण अगदी खूप छान राहतं. आणि खरंच तू म्हणाल्याप्रमाणे काही अपेक्षा कुणाकडूनही नसते, फक्त करत राहणे. किती काम केलं तरी थकवा जाणवत नाही, ऊर्जा भरपूर येते आपल्याला.
आणि हसतमुखाने नेहमी अशा छान असतात अगदी. मी त्यांना गेल्या दोन अडीच वर्षापासून ओळखते आणि त्या अशाच आहेत ॲज it is, म्हणजे काहीच कधीच कोणाकडनंच अपेक्षा.
किती छान.
खूप छान.
असं शिकायला पाहिजे तुमच्याकडनं.
वैजयंती आलेली आहे. वैजयंती, तू काही सांगशील का? बऱ्याच दिवसांनी तू आली आहेस वैजयंती, पुढे आली तर बरं होईल.
हो. नाही. नाही, छान. आता सगळे रेकीचं नवीन परिवार त्यांना बघूनही छान वाटतंय मला.
<laughs> छान वाटतंय.
आणि आधीच्या आपल्या सगळ्या जिंदे मावशी, तुम्ही सगळ्यांना भेटूनही छान अगदी आनंद झाला. अ, रेकी ही करतच राहायला हवी प्रत्येकाने. आणि आजूबाजूची आपली परिस्थिती कशीही असू दे, पण कुठेतरी आपण जसं म्हणतो की एक अँकर असल्यासारखं हे आहे. सतत आपण त्याच्यापर्यंत येऊन स्वतः शांत होऊ शकतो आणि तिथूनच परिस्थिती बदलायला सुरुवात होते. आणि असे अनुभव मला वाटतं सगळेच आपण घेत असतो वेळोवेळी. सो रेकी करत राहा.
वैजयंती खूप छान आणि मला वाटतं गेल्या चार वर्षापासून वैजयंती जवळपास या रेकीच्या ग्रुपमध्ये आहे आणि सातत्याने रेकी करते वैजयंती. आणि मधनं मधनं ती टचमध्ये नसते, तिला वेळ झाला युनिव्हर्सिटीमधनं यायला तर ती तेव्हा नसते, पण ती सातत्याने करते आणि तिला त्याचे आशीर्वाद मिळत आहेत. इथे आहेत संदीप. संदीप, तुमचा काय अनुभव सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली माझं सांगणं असं आहे की प्रत्येकाने रेकी शिकली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर व्हायला पाहिजे. कारण मी जे अनुभवलं की रेकी शिकल्यामुळे आपण स्वतः इतके शांत होतो आणि आपल्या आजूबाजूला सगळे पॉझिटिव्हिटी दिसायला चालू होते. सो मला असं वाटतं की प्रत्येकाने शिकायला पाहिजे आणि याचा अनुभव घेतला पाहिजे.
सगळ्यांचे खूप आभार. <clears throat> पूजा करूया आता आपण डॉक्टर मिकाओ उसुईंची.